शिक्षकांना काही एकत्र करून लोकमान्य टिळकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक सभा घेतली. ब्रिटिश सरकारच्या दप्तरी लोकमान्य टिळक हे गुन्हेगारच होते, त्यामुळं सरकार नेहमी वक्रदृष्टीने पाहायचं. टिळक टिळकांच्याकडे पाहायचं याच्यात नवल नाही, परंतु टिळकांच्या पाठीराख्यांकडे सुद्धा तशाच वक्रदृष्टीने पाहत असायचे सरकार, ब्रिटिश सरकार. तर या गोष्टीचा जाब तिथल्या कोल्हापूर संस्थांमधल्या ब्रिटिश रेसिडेंटनी विचारला आणि तो विचारला असता तोफखान्यांचा बचाव हा स्वतः छत्रपतींनी केलेला आहे. नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं Maharashtra Manthanमध्ये स्वागत करतो. शाहू महाराजांच्या संदर्भात सत्यशोधक समाज, ब्राह्मणेतर चळवळ, आर्य समाज इत्यादी गोष्टींची आपण चर्चा करतोय. महाराजांच्या आणि लोकमान्य टिळकांचे संबंध हाही विषय त्याच्यामध्ये येतो. वेदोक्त प्रकरण तर ते केंद्रस्थानीच असतं आणि यासाठी आपण वासुदेवराव तोफखाने यांची मदत घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी सांगितलेल्या आठवणींची मदत आपल्याला घ्यायलाच लागते, म्हणजे ते फार महत्त्वाचं प्रमाण आहे. तर काही गोष्टी तोफखान्यांनी फार महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. त्यातल्या एका गोष्टीचा मी उल्लेख केलाच की टिळकांच्या त्या अखेरच्या आजाराच्या वेळेला शाहू महाराजांनी तोफखान्यांना सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे जा आणि थोडं बरं वाटायला लागल्यानंतर त्यांना आराम करण्यासाठी आपल्या पन्हाळ्यावरती घेऊन या. आणि त्यासाठी निघाले तोफखाने खरं तर, परंतु तोफखाने जिथे पोहोचायच्या आतच लोकमान्य टिळकांचा मृत्यू ओढवला होता. मग काय त्याला पर्यायच नव्हता, त्याच्यामुळे ते परत आले. आणि परत आल्यानंतर त्यांनी शिक्षकांना काही एकत्र करून लोकमान्य टिळकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक सभा घेतली, श्रद्धांजली सभा म्हणूयात आपण. आता ही गोष्ट कारण ब्रिटिश सरकारच्या दप्तरी लोकमान्य टिळक हे गुन्हेगारच होते, त्यामुळं सरकार नेहमी वक्रदृष्टीने पाहायचं. टिळक टिळकांच्याकडे पाहायचं याच्यात नवल नाही, परंतु टिळकांच्या पाठीराख्यांकडे सुद्धा तशाच वक्रदृष्टीने पाहत असायचे सरकार, ब्रिटिश सरकार. तर या गोष्टीचा जाब तिथल्या कोल्हापूर संस्थांमधल्या ब्रिटिश रेसिडेंटनी विचारला आणि तो विचारला असता तोफखान्यांचा बचाव हा स्वतः छत्रपतींनी केलेला आहे.
म्हणजे ह्या गोष्टी आहेत त्यांची फारशी नोंद झालेली नाही, फारशी वाच्यता होत नसते, पण आपल्याला या गोष्टी काही माहिती असल्या पाहिजेत. आणखीनही काही गोष्टी तोफखान्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे त्यातली आणखीन एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की जेव्हा ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ अशी भरामध्ये होती तेव्हा तोफखान्यांनी ती समजून घ्यावी यासाठी उत्साहाच्या भरात म्हणा किंवा काही म्हणा, हे एका व्यक्तीची, तो शिक्षकच शिक्षकच होती व्यक्ती ती, एक सभा आयोजित केली, म्हणजे एक व्याख्यान आयोजित केलं, विषय ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद, आणि अध्यक्षस्थानी स्वतः तोफखानेच होते. आता हा विषय इतका सरळ सोपा आहे, म्हणजे विषय म्हणजे काय म्हणतो मी बघा, की ब्राह्मण ब्राह्मणेतर वादावरती कोल्हापुरात व्याख्यान द्यायचं, छत्रपतींनी अनुदान दिलेल्या संस्थेमध्ये द्यायचं आणि टिळक आणि छत्रपती वगैरे ब्राह्मण ब्राह्मणेतर हे सगळ्यांना माहिती असताना द्यायचं. या परिस्थितीमध्ये त्या वक्त्यानं किती सावधपणा बाळगायला पाहिजे होता ना. एक औचित्यभंग होता कामा नये, किंवा आपण असं काही म्हणता कामा नये की आपल्यावरती रोष ओढवेल या सगळ्या लोकांचा. पण तेवढा काही पाचपेच म्हणूयात आपण या वक्त्याला नव्हता आणि त्यांनी सरळ सरळ तो बोलता बोलता छत्रपतींच्या घराण्यावरती घसरला. त्यावेळेला ती पण चर्चा चालू असायची अशा प्रकारची, आणि त्यामुळे विद्यार्थी खवळले आणि ते साहजिकच आहे. आणि आता ते काहीतरी अनुचित करणार हे लक्षात आलं. मग त्यांनी काय केलं, काय करायचं मग आता, ही गोष्ट आपोआपच महाराजांच्या कानी गेली की असं झालेलं आहे आणि त्यामुळं तिथले विद्यार्थी काहीतरी विपरीत करण्याच्या मूडमध्ये आहेत, म्हणजे निषेधाच्या नावाखाली म्हणा किंवा काय. तर हे जेव्हा महाराजांना कळलं तेव्हा त्यांनी त्या बोर्डिंगचे सुपरिटेंडंट, त्यांचं नाव शंकरराव इंदुलकर, यांना निरोप पाठवला की असं काहीही होणार नाही अनुचित, याची तुम्ही खबरदारी किंवा दक्षता घ्या. आणखीन काही प्रसंग तोफखाने सांगतात. त्यातला एक प्रसंग महत्त्वाचा आहे, म्हणजे थिओसॉफी पंथाच्या ज्या अध्वर्यू होत्या भारतामध्ये त्या ॲनी बेझंट. तर मी सांगितलेले आहे पूर्वी की ॲनी बेझंटबाईंना भारताविषयी आस्था होती, कारण भारत हा जगद्गुरू आहे, ऋषी मुनी वगैरे जे तत्त्वज्ञान आणि थिओसॉफीने ते घेतलं होतं. तर मग आता त्या भारताची परिस्थिती, राजकीय परिस्थिती काही चांगली नाही हे बाईंच्या लक्षात आलं आणि बाईंनी भारतामध्ये येऊन तिथे ज्याला आपण होमरूल म्हणतो, म्हणजे जी चळवळ पूर्वी आयर्लंडमध्ये झाली होती त्या धर्तीची चळवळ त्यांनी भारतात सुरू केली की याच्यामध्ये भारताला काही प्रमाणामध्ये हप्त्यांनी म्हणा कसं का होईना स्वराज्य देण्याची एक मागणी होती आणि त्या मागणीला खूप प्रतिसाद मिळाला. लोकमान्य टिळकांनी एक होमरूल काढली, बॅरिस्टर जिनांनी एक होमरूल काढली वगैरे वगैरे. तर ते होमरूलचं वारं संपूर्ण देशामध्ये वाहत होतं आणि बाई या ब्रिटिश सरकारच्या विरोधात, बाईंना सुद्धा अटक केली होती ना ब्रिटिश सरकारने.
मग अशा अवस्थेमध्ये खरं तर तोफखान्यांनी हा उद्योग करायला नको होता, पण त्यांनी केला. तो म्हणजे कोणता, की थिओसॉफीचं अधिवेशन कोल्हापुरात भरवायचं आणि त्यासाठी बाईंना बोलवायचं. तर बाई येते म्हणाल्या. आणि तेवढ्यात कोल्हापूरचे जे मुख्य होते पोलीस अधिकारी, फर्नांडिस त्यांचं नाव, त्यांनी सांगितलं तोफखान्यांना की तुम्हाला असं करता येणार नाही, अहो तो राजद्रोह ठरेल. म्हणजे संस्थांचा कदाचित राजद्रोह असणार नाही तो, पण ब्रिटिश राज्याच्या विरुद्धचा आहे ना ते सगळं, बाई विरोधात आहेत ब्रिटिशांच्या. तर आता काय करायचं ऐन वेळा सगळं अचानक हे सांग ही सूचना आली सुपरिटेंडंटची, फर्नांडिसची, कार्यक्रम तर ठरलेले आहे आणि बाई तर येणारच होत्या, हे कसं रद्द करायचं ऐन वेळेला, म्हणून असे गांगारून गेले, गोंधळून गेले तोफखाने. आणि तोफखान्यांनी महाराजांना साकडं घातलं. महाराजांनी स्वतः फर्नांडिसला बोलून सांगितलं की हे अधिवेशन होणारच, ॲनी बेझंट येणारच, आणि उलट अधिवेशनासाठी सगळी मदत करायची संस्थांनी. ॲनी बेझंटला राहण्याची सोय महाराजांनी स्वतः केली त्यांच्या बंगल्यामध्ये वगैरे, त्यांना नोकर चाकर पुरवले, सगळ्या सोयी सुविधा पुरवल्या. हा त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा अर्थ आपल्याला दिसतोय. आणि इतकंच नव्हे तर याच्यामध्ये जे काही इन्व्हॉल्व होते अधिकारी, ब्रिटिश अधिकारी वगैरे, जे अधूनमधून त्रास द्यायचे अशा अशी घुसपटं काढून, त्यांना येणकेने प्रकारेनं पाठवायचं संस्थाच्या संस्थांच्या बाहेर, खरं तर ब्रिटनमध्येच डायरेक्ट, अशा प्रकारच्या काही गोष्टी महाराजांनी आपलं वजन म्हणा किंवा ज्याला आपण गुड फेथ म्हणतो तिचा वापर करून केलेल्या असल्याचं तोफखान्यांनी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो कोणता आहे की आता हे फक्त तोफखाने थिओसॉफीचे होते, तोफखा तोफखान्यांच्या मार्फत महाराजांना थिओसॉफीच्या तत्त्वज्ञानाची कल्पना आली, इथपर्यंत ठीक आहे. त्यांनी पुस्तकं मागवली थिओसॉफीची, वाचली, हेही ओके आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन फिलॉ थिओसॉफीचं जे मूळ केंद्र आहे अड्यार, चेन्नईजवळ आहे ते, तिथे आपण जावं आणि तिथल्या लोकांशी चर्चा करावी, साक्षात आपल्या शंका त्यांना विचारून घ्याव्यात, असं महाराजांना वाटलं. म्हणजे हे महाराजांचा आध्यात्मिक कल ज्याला म्हणतो ना आपण, तो याच्यामुळे दिसून येतो. त्याप्रमाणे महाराज गेले तिथे, त्यांनी त्या लोकांशी चर्चा केली वगैरे वगैरे, आणि येताना त्यांना असं वाटलं की तिथे सुद्धा दक्षिणेमध्ये आपल्याकडच्या brahmanetar पार्टी पार्टीप्रमाणे जस्टिस पार्टी होती, ती नायर वगैरे मंडळी त्या पार्टीची असायची आणि ती सुद्धा तिथल्या ब्राह्मणांच्या कट्टर विरोधामध्ये असायचे. तर त्यांच्याशी आपण बोलावं, त्यांची भेट घ्यावी असं महाराजांना वाटणं साहजिक होतं आणि म्हणून ते त्या ठिकाणी गेले. आणि गेल्यानंतर ती मंडळी ज्या पद्धतीने बोलत होती, त्यांच्यामध्ये जो जो एक वांशिकतावाद ज्याला म्हणतो आपण, वंशवाद होता, तो महाराजांना खटकला, लक्षात घ्या. आणि त्यांनी परत आल्यानंतर तिथून परत आल्यानंतर तोफखान्यांची त्यांची भेट झाली तेव्हा महाराजांनी स्वच्छ सांगितलं की ती मंडळी ती मंडळी कट्टर ब्राह्मण द्वेष्टी आहेत आणि ती आपल्याला परवडायची नाहीत आणि त्यांच्याशी आपल्याला संबंध ठेवायचा नाही, हे त्यांनी तोफखान्याने सांगायचं सांगितलं. आणि त्याच्याही पेक्षा आणखीन एक आपल्याला साधारण समजुतींना धक्का देणारी गोष्ट तुम्हाला सांगतो. साहजिकपणे महाराजांच्या काही गोष्टींच्या बाबतीत तेही लोक बोलले असतील वगैरे वगैरे वगैरे, आणि त्यांनी काय केलं, महाराज म्हणतात की ती सगळी सुशिक्षित मंडळी होती तिथले जस्टिस पार्टीची वगैरे वगैरे, तर कदाचित पुढे मागे त्यांचा उपयोग होईल म्हणून त्यांना दुखावता कामा नये म्हणून त्यांच्याशी ते गोड बोलून परत आले. हे सगळं ते सांगतायत तोफखान्यांना. नंतर परत काय तिकडे ते गेले नाहीत. आणि त्यांनी काय केलं माहिती का, महाराजांच्या काही काही जुन्या मतांना कोणी काळी ज्या वेळेला ब्राह्मणाच्या चळवळीच्या मध्ये ते होते आणि खूप जोरात ती चळवळ चालू होती त्या काळामध्ये, विरोध खूप होत होता, त्यावेळेला महाराज काही प्रसंगोपात संदर्भाच्या एखाद्या चौकटीत बोलून गेले असतील, ती त्यांची वाक्य, ती त्यांची मतं त्यांनी छापली महाराजांची मतं म्हणून कुणी जस्टिस पार्टीच्या लोकांनी. तर महाराजांनी चक्क त्यांना हे माझं मत नाही म्हणून सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. तर हे मला असं वाटतं की मग तिथे त्यांना राहावे ना आणि त्यांनी त्या दूषित अशा प्रकारच्या घटनेमुळं त्यांना उद्वेग वाटला आणि ते मद्रासहून निघून आले. अशा प्रकारची गोष्ट स्वतः शाहू महाराजांनी सांगितलेली आहे. आणि इतकंच नव्हे तर त्याच्याही पुढे जाऊन हे मी जे तुम्हाला सांगतोय ना ते तुम्ही छापा आणि तशी नोटीस द्या जस्टिस पार्टीच्या लोकांना, आणि काय म्हणून द्या तर महाराजांचे खाजगी सचिव या नावाने द्या. हे त्यांनी चक्क तोफखान्यांना सांगितलं. त्याप्रमाणे तोफखान्यांनी जस्टिस पार्टीच्या लोकांना नोटीस दिली आणि ती कुठे दिली तर ॲनी बेझंटच्या वर्तमानपत्रातून दिली. न्यू इंडिया हे त्यांचं वर्तमानपत्र होतं आणि ती जेव्हा जस्टिस पार्टीला आव्हानवजा नोटीस दिली तेव्हा महाराजांचं मत हे आहे असं त्या लोकांना पुराव्यानिशी साबित करता आलं नाही. त्यामुळे जस्टिस पार्टीच्या लोकांनी महाराजांची जाहीर माफी मागितली की तुमची नसलेली मतं ब्राह्मणांच्या विरोधी आम्ही तुमची मतं म्हणून प्रसिद्ध केली, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. तर हा जो मुद्दा आहे ना तो तोफखान्यांनी प्रकर्षाने आणलेला आहे. आणि तेही सांगतात की पुढे त्यांनी शेवटी शेवटी त्यांचे विश्वासू जे लोक होते ना, बाबूराव यादव वगैरे, त्यांना सांगितलं की हा वाद आता खूप झाला आणि आता आपण थांबूयात, काहीतरी करा, काहीतरी पावलं टाका. या मूडमध्ये महाराज असताना साधारणपणे एकोणीसशे बावीस साली त्यांचा मृत्यू झाला. तर महाराजांच्या बद्दलची एक वेगळी माहिती की जिची सहसा चर्चा कोणी करत नाही, ही आपल्याला तोफखान्यांच्या लेखनातून समजते. आणि आपल्याला असं वाटतं की शंभर वर्षांपूर्वी जो वाद महाराष्ट्रामध्ये खेळला गेला त्या वादाचा आजचा रिलेव्हन्स काय आहे याची सुद्धा आपण कुठेतरी चर्चा केली पाहिजे, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. नाहीतर त्याचा असा अर्थ होतो की शंभर वर्षामध्ये आपण पुढे गेलोच नाही, पुढे सरकलोच नाही, आपण तिथेच थांबलेलो आहोत. आणि याची चर्चा अजिबात कधी झाली नाही अशातला भाग नाही. तो वाद मिटवला पाहिजे आणि सगळ्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीत सामील झालं पाहिजे असं शिंदेंनी पटवून सांगितल्यामुळं केशवराव जेधेंनी तो वाद म्यान करून ठेवला आणि जेधे, जवळकर आणि अशी अनेक मंडळी काँग्रेसमध्ये गेली आणि तिथे काही काळ का होईना तिथल्या ब्राह्मण नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून लढली. त्याच्यामध्ये काकासाहेब गाडगीळ होते आणि त्यांना विरोध करणारे जे होते लोकमान्य टिळकांच्या अनुयायांच्यापैकी काही लोक त्यांच्याशी लढली. हे हे लक्षात घ्या. म्हणजे तेव्हा ब्राह्मण आणि brahmanetar असा तो वाद राहिला नाही जातीय पातळीवरचा, तर तो राजकीय वाद झाला. लक्षात घ्या, हे आपण समजलं पाहिजे. म्हणजे एका बाजूला टिळकांच्या नावाने स्वराज्याला विरोध करणारे किंवा गांधींच्या विचारांना पाठिंबा न देणारे, चळवळीत सामील न होणारे काही जे लोक होते त्यांच्या विरोधात टिळकांच्याच काही अनुयायी जे जातीने ब्राह्मण होते आणि हे आत्ता नव्याने जातीवाद गुंडाळून ठेवून काँग्रेसमध्ये गेलेले जेध्यांसारखे लोक यांनी एकत्र मिळून त्या तथाकथित टिळकाईट लोकांशी सामना दिलेला आहे. तर इतिहास हा पुढे गेला पाहिजे. मागच्या गोष्टी ज्या आपण काही केल्या त्यांची एक काही संदर्भ चौकट असते, त्या चौकटीत त्या गोष्टी समर्थनीय ठरतात हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. परंतु जेव्हा ती चौकट राहत नाही काळाच्या ओघामध्ये तेव्हा आपण त्याच प्रकारचे वाद परत जर खेळायला लागलो तर त्याच्यामध्ये नुकसान सगळ्यांचं आहे, ते नुकसान देशाचं आहे, नुकसान समाजाचं आहे. याचा बोध घेण्यासाठी आपण शाहू छत्रपतींच्या चरित्राकडं सुद्धा पाहिलं पाहिजे. धन्यवाद.